श्राद्धाचं अन्न पितरांना पोचते का? एकदा गोंदवलेकर महाराजांना पोस्ट मास्तर बळवंतराव पाठक यांनी शंका विचारली. महाराज, श्राद्धाच्या निमित्तानं घातलेलं जेवण मृत पितरांना कसं पोहोचत असेल हो? याचं उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, मास्तर, ही शंका निदान तुम्हाला तरी येऊ नये हो. एखादा माणूस तुमच्याकडे येतो, 100 रुपयाची मनी ऑर्डर करतो. त्याची 100 रुपयाची नोट काही तुम्ही तिकडे पाठवत नाही हो, पण तिकडच्या माणसाला 100 रुपयाची रक्कम पोचती होते ना. अहो, त्याचप्रमाणे आपण मनापासून श्रद्धेनं मृत माणसासाठी एखाद्याला जेवण देऊन संतुष्ट केलं तर त्या मृत जीवात्म्याला संतोष मिळतो हो. असं मानायला काय हरकत आहे? श्रद्धेनं केलेले ते श्राद्ध, ज्याची वासना असते त्याला श्राद्धाने निश्चित संतोष होतो.